सोलापूरच्या शास्त्रीनगर भागातील प्रसिद्ध हॉटेल हॉटेल माशाअल्लाह. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, खिमा मसाला, चिकन अंगुरी, जुम्मा स्पेशल खिचडा, जेवणानंतर स्पेशल चहा मिळेल. किलोप्रमाणे पार्टी ऑर्डर स्वीकारले जातील. हॉटेल माशाअल्लाह, शास्त्रीनगर, हनपिया मस्जिद जवळ, सोलापूर. प्रोप्रायटर इब्राहिम कुरेशी.
सोलापूर पोलीस आयुक्तालयातून एक ब्रेकिंग बातमी समोर येत आहे. सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी नवरात्री उत्सवाच्या पार्श्वभूमीवर रात्री साडेनऊ नंतर चहा, टपरी, पानशॉप, वडापाव सेंटर, चायनीज गाड्या व इतर दुकाने बंद करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. मात्र नवरात्र उत्सवात दांडियाचे आयोजन होत असल्याने या दांडिया उत्सवात सराव करणाऱ्यांना याचे निर्बंध नसणार आहेत. दांडिया आयोजकांनी पोलिसांची रीतसर परवानगी घेणे आवश्यक आहे. दांडिया उत्सवात अनेक महिला सहभागी होत असतात. या महिलांना रात्र होत असल्याने ठीक दहा नंतर विनाकारण फिरणाऱ्यांवर आता कारवाई होणार आहे. त्यामुळे महिला आता बिनधास्त घरी जाणार आहे. तसेच ठिकठिकाणी नाकाबंदी करून वाहनांची तपासणीही करण्यात येणार आहे. मद्यपान करणाऱ्यांवर आता कठोर कारवाई होणार आहे, असे आदेश सोलापूरचे आयुक्त एम राजकुमार यांनी दिलाय. हे आदेश आजपासून म्हणजेच तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर पर्यंत जारी करण्यात आले आहेत.